सियावर रामचंद्र की जय. आपली पत्नी सापडत नाहीये हे बघून दुःखी झालेल्या रामचंद्रांचा विलाप सुरू आहे. प्रत्येक झाडाजवळ जावं, त्याला विचारावं, कदंब वृक्षा तू सांग, तालवृक्षा तू सांग, अरे पाखरांनो तुम्ही सांगा, पक्षांनो तुम्ही सांगा, प्राण्यांनो तुम्ही सांगा, मा गोदावरी तू तरी सांग माझी सीता कुठे आहे. हा एकच प्रश्न घेऊन रामचंद्र पुढे पुढे जातायत, कुठल्या दिशेनं जातायत काहीच माहीत नाही. लक्ष्मण आपल्या बंधूंचा शोक आवरायचा म्हणून त्यांच्या मागे मागे जातो आहे आणि थोडंसं अंतर पुढे गेल्यावर त्यांना एक भयंकर दृश्य दिसत आहे. पहाडासारखा एक पक्षी जखमी होऊन पडला आहे आणि तोच तर जटायू आहे. रामचंद्र जटायूच्या जवळ जाण्याआधीच बोलायला सुरुवात करतात, हे जटायू, आपण मला वचन दिलं होतं की माझ्या सीतेचं रक्षण कराल, काय झालं, आपण तिथे पडलेले आहात. तेव्हा जटायू रामचंद्रांना म्हणतो, रामा, आपण येणार म्हणून तर प्राण रोखून मी जगतोय. काय घडलंय हे मला सांगता येईल म्हणून तर मी थांबलोय. असंही त्या दुष्ट राक्षसानी रावणानी मला मारलाय आणि तुम्ही वाघबाण चालवून अजून वेगळे नका मारू. जटायूला सीतेची काहीतरी माहिती आहे आणि तो मृत्यूची यातना सहन करतो आहे हे कळल्याबरोबर रामचंद्र जटायूच्या जवळ जातात आणि त्याला आपल्या मिठीत घेतात. म्हणतात, गरुडराज, काय झालं हे आपल्यासोबत? तेव्हा जटायू सांगतो, रामचंद्रा, मी आपल्याला वचन दिलं होतं की माता सीतेचं रक्षण करील. तेव्हा तो रावण वेश बदलून आला आणि आपण कोणीच नसल्याचं बघून त्यानं माता सीतेचं हरण केलं. वायुमार्गाने सीतेला दक्षिण दिशेला घेऊन जात होता तेव्हा मी त्याच्यावर झडप घातली, त्याच्यासोबत घनघोर युद्ध झालं, पण शेवटी तलवारीने रावणानं माझी पंखच कापली आणि ती कापलेल्या पंखालामुळं मी जमिनीवर येऊन पडलोय. रावण दक्षिण दिशेकडे माता सीतेला घेऊन गेला आहे एवढंच मला माहीत आहे. आता तो कुठे आहे, काय आहे याची मला कल्पना नाही, पण रावणाने घेऊन गेला आहे हे मला तुम्हाला सांगता यावं यासाठी मी जिवंत आहे. आपल्या सीतेला रावणाने उचलून नेलं आहे आणि शोध घ्यावा लागणार आहे याची जाणीव रामचंद्रांच्या मनामध्ये झाली आणि जटायूला आपल्या गळ्यात पडून जटायूच्या हमसून हमसून रडलेत रामचंद्र.
रामचंद्रांच्या मिठीत, रामचंद्रांच्या आलिंगनात जटायूने आपले प्राण सोडलेत आणि या प्राण सोडलेल्या जटायूवर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी रामचंद्रांनी स्वतःवर घेतली आहे. लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, अरे आपलं दुःख मोठं आहे, पण जटायूवर अंत्यसंस्कार केलेच पाहिजेत, कारण त्याचा जीव आपल्यासाठी गेलेला आहे. गोदावरीच्या तीरावरच, त्याच काठावर जटायूवर अग्निसंस्कार करण्यात आले आणि या अग्निसंस्कारानंतर रामचंद्रांनी जटायूला जलांजली दिली आहे गोदावरीच्या पात्रामध्येच. मनोमन त्या पक्षीराजाचे आभार मानलेत की आपण माझ्या पत्नीच्या रक्षणासाठी केलेलं कार्य मी आयुष्यभर लक्षात ठेवीन. जटायूचे आभार मानल्यानंतर रामचंद्र आता सीतेच्या शोधासाठी पुढे निघालेले आहेत. कुठे जायचंय माहीत नाही, कसं जायचंय माहीत नाही, शोधत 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 पुढे जायचंय. या प्रवासामध्ये अत्यंत घनगर्द अशा स्वरूपाची जंगल दिसणार आहेत. नद्या ओलांडून जाव्या लागणार आहेत. या नद्यांना पूर असेल, पाणी असेल, पर्वतराजी चढून जावी लागणार आहे, ती उतरावी लागणार आहे. अशा अत्यंत कठीण प्रवासातून रामचंद्राला जावं लागणार आहे. आणि रामचंद्रांचा पश्चिम दिशेकडे प्रवास सुरू झाला आहे. म्हणजे पहिल्यांदा दक्षिणेकडं आणि नंतर मग पश्चिमेकडं त्यांचा प्रवास सुरू झाला आहे. जनस्थानापासून तुम्ही नकाशा जर बघितलं तुमच्या लक्षात येईल, जनस्थानापासून सुरुवातीचा काही प्रवास दक्षिणेकडे झालाय आणि दक्षिणेकडून ते पश्चिम दिशेकडे वळलेले आहेत. म्हणजे नाशिककडून पहिल्यांदा दक्षिण दिशा असा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने तो प्रवास सुरू होईल आणि तिथून पुढे नंतर तो प्रवास पश्चिमेकडे वळालाय, म्हणजे कर्नाटकच्या दिशेने तो प्रवास सुरू झाल्याचं तुमच्या लक्षात येईल. पश्चिम दिशेकडचा प्रवास सुरू झालाय आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर काही अंतर चालून गेल्यावर याच प्रवासात त्यांना एक अत्यंत घनगर्द अशा स्वरूपाचं जंगल लागतंय, अत्यंत निबिड जंगल. जंगलात प्रवेश करतानाच भय वाटावं असं. कितीतरी ठिकाणी सूर्याचा प्रकाश आत पोचत नाही इतकी झाडांची उंची आणि दाटी. या जंगलात प्राण्यांचे आवाज इतके जास्त की बाकी मनुष्य प्राण्यांचं आसपास असणंही दुर्मिळ. या जंगलामध्ये प्रवेश करताना चालताना सुद्धा आपली वाट तयार करावी लागावी. लता वेलींनी वेढलेल्या मध्ये आपल्या जाण्यापुरती पायवाट तयार करत जावं अशी स्थिती. या क्रौंचारण्य नावाचं हे जंगल आहे आणि या क्रौंचारण्यात माणसं याआधी कधीच गेलेली नव्हती, कारण माणसांच्या पाऊल खुणा, किमान वावरण्याच्या खुणा या जंगलात कुठे दिसत नव्हत्या. रामचंद्रांनी लक्ष्मणाला सावध केलंय, लक्ष्मणा सावध राहा, या जंगलात आपण नवे आहोत, हे निबिड जंगल आहे आणि इथे मानवी वस्ती असण्याची शक्यताच नाही. आपण इथून पुढे जाणार आहोत. आपल्याला या जंगलाच्या पुढे, क्रौंचारण्याच्या पुढे मतंग ऋषीचा आश्रम आहे, त्या आश्रमाच्या पर्यंत पोहोचावं लागणार आहे आणि तोपर्यंत पुढचा प्रवास अत्यंत सावधगिरीने करावा लागणार आहे. लक्ष्मणही सावध झालाय, आपल्या हातातल्या शस्त्रांना सांभाळलंय आणि मतंग ऋषीच्या आश्रमाकडे रामचंद्र आणि लक्ष्मण निघालेले आहेत. आता या प्रवासामध्ये अचानक एका उंचच उंच पर्वतात एक भयंकर अशी गुहा दिसते, एक अत्यंत भयंकर अशी गुहा दिसते, ज्या गुहेत आत फक्त अंधार आहे, म्हणजे आतलं काही दिसत नाहीये आणि ती प्रचंड मोठी अक्राळ विक्राळ दार असलेली ती गुहा आणि या गुहेतलं काही दिसत नाही, फक्त विचित्र अशा स्वरूपाचे आवाज त्यातून बाहेर येत असतात. अशा या गुहेच्या समोर रामचंद्र लक्ष्मण आलेले आहेत. लक्ष्मणानं रामचंद्राला, रामाने लक्ष्मणाला सावध केलंय की इथे काही संकट येऊ शकतं असा आभास होतोय आणि या संकटापासून आपल्याला वाचलं पाहिजे, आपण आपलं रक्षण केलं पाहिजे. तेवढ्यात प्रचंड आवाज करत त्या गुहेतून एक अकराळ विक्राळ अशा स्वरूपाची राक्षसी बाहेर पडते. अगदी मोठं पोट, ज्या पोटात कितीतरी माणसं सामावू शकतील एवढा त्याचा आकार, कराल दाढा, अत्यंत कठोर अशा स्वरूपाची त्वचा, अशा विक्राळ रूपात आलेली ही राक्षसी या दोघांच्याकडं बघते आणि ती लक्ष्मणाकडं पहिल्यांदा बघते. ती सरळ लक्ष्मणाला पकडते आणि म्हणते, हे वीरा, तुझं नाव काय आहे मला माहीत नाही, पण तू मात्र मला आवडलास. माझं नाव अयोमुखी आहे आणि मी अयोमुखी राक्षसी असून माझा तुझ्यावर जीव जडला आहे. बघ, विचार कर, तुझ्या या दुसऱ्या भावाला मी जाऊ देते, तुझा भाऊ आहे म्हणून. तू माझ्याशी लग्न कर, इथेच राहा, आपण या सगळ्या जंगलावरती अगदी निसंकोचपणे राज्य करू. हे सगळं तुझं असेल, मी तुझी असेल, हे जंगल तुझं असेल, त्या भावाला सोडून दे. आता लक्ष्मण तर आधीच रागावलेला, त्याने प्रचंड संतापाने या अयोमुखीच्या प्रस्तावाला धुडकावलंय आणि एका तलवारीच्या फटक्यासरशी तिचं नाक कापलंय, कान कापलेत, स्तन कापलेत आणि तिला पुन्हा सांगितलं, पुन्हा दिसशील तर खबरदार, तुझा जीव घ्यायला कमी करणार नाही. या वाराणीच घायाळ झालेली राक्षसी आपल्या हातानं छातीवर बडवत प्रचंड संतापाने ती त्या गुहेत जाऊन लुप्त होते. जिथून आली तिथे निघून जाते. आणि तेवढ्यात रामचंद्र लक्ष्मणाला सांगतात, ती गेली आहे, आपण जरा पुढे जाऊया. पण जाताना सुद्धा अनेक विचार रामाच्या आणि लक्ष्मणाच्या मनामध्ये येत आहेत, कारण काही शुभ संकेत तर काही अशुभ संकेत मिळत आहेत. काय हे शुभ संकेत, काय आहेत अशुभ संकेत, काय होणार आहे यांच्यासोबत, बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.